Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ राज्य सरकार सपशेल अपयशी, सरकारविरोधात आंदोलन उभे करा, खासदार अरविंद सावंत. यवतमाळ राज्य सरकार सर्व आघाडीवर सपशेल अपयशी ठरले आहे. शेतकरी, शेतमजूर, स्त्रिया, बेरोजगार विद्यार्थी, व्यापारी, उद्योजक यांच्या समस्या सोडविण्यासाठी शिवसैनिकांनी सरकारविरोधात आंदोलन उभे करावे. आगामी काळात होऊ घातलेल्या नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकांसाठी सर्व शिवसैनिकांनी आंदोलनाच्या माध्यमातून संघटन मजबूत केले पाहिजे, असे पश्चिम विदर्भाचे संपर्क प्रमुख खासदार अरविंद सावंत यांनी पदाधिकारी आढावा बैठकीत सांगितले. ही बैठक शनिवारी उत्सव मंगल कार्यालयात झाली. जिल्हा परिषद, नगर परिषद निवडणुकीसाठी आपापला भाग पिंजून काढा, नागरिकांच्या समस्या जाणून घ्या, त्या सोडवा. सत्ताधारी सर्वसामान्य नागरिकांची कशी फसवणूक करीत आहेत, दिशाभूल करून खोटे आश्वासन देत आहेत, शेतकऱ्यांच्या समस्या सोडविण्यासाठी सरकार अपयशी ठरत आहे. या संदर्भात सर्वसामान्य नागरिकांसोबत चर्चा करून हे सर्व विषय नागरिकांना सांगून सरकारचा खोटारडेपणा उघड करा, अशा सूचना खासदार अरविंद सावंत यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांना दिल्या. विधानसभा मतदारसंघ निहाय उपस्थित पदाधिकाऱ्यांशी त्यांनी संवाद साधला. यावेळी बैठकीला खासदार संजय देशमुख, आमदार संजय देरकर, जिल्हा संपर्क प्रमुख राजेंद्र गायकवाड, जिल्हा प्रमुख किशोर इंगडे, प्रवीण शिंदे, संजय निखाडे, विधानसभा प्रमुख संतोष ढवळे, जिल्हा सचिव तुषार देशमुख, तालुका प्रमुख गजानन पाटील यांच्यासह जिल्ह्यातील शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.